अतिथी अशोक काका करमळकर, kankavli विधानसभा मतदारसंघाचे आमदार, ज्यांची आता महाराष्ट्रात आणि kankavli शहरात जोरदार चर्चा आहे की भावी पालकमंत्री, भावी मंत्री म्हणून, असे आमचे आदरणीय लाडके आमदार नितेशजी राणे साहेब, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष देवधर सर आणि ज्यांनी मला या कार्यक्रमाला आवर्जून बोलवलं असे आमचे कुलकर्णी सर, बंधू आणि भगिनींनो, अशोक काकांचा आणि माझा साधारण डे वनपासून संबंध आहे. ज्यावेळी पुढारी वर्तमानपत्राचा ज्या वेळेला वर्धापन दिन होता त्या दिवशी मला जेठे सरांनी बोलवलं होतं त्या कार्यक्रमाला. त्या ठिकाणी अशोक काकांची माझी भेट झाली होती आणि काकांनी मला त्या दिवसापासून काकांचा माझा संबंध आहे आणि गेल्या 2 वर्षामध्ये सर्वात जास्त मी त्यांना भेटलेला अधिकारी असेल, कारण का माझ्या घरी सुद्धा रोज कोकण साद येतो, त्यामुळं कोकण सादच्या निमित्तानं काकांची माझी सातत्याने भेट होती. काका हे माझे अत्यंत जवळचे मार्गदर्शक आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी कधीही यापूर्वी काम केलं नव्हतं, परंतु या जिल्ह्यातला एक नौका अधिकारी या जिल्ह्याची पार्श्वभूमी त्यांनी मला समजून सांगितली. या जिल्ह्याची सांस्कृतिक राजकीय काय जडणघडण आहे हे काकांनी मला समजून सांगितली आणि त्यामुळे मी या ठिकाणी अत्यंत प्रभावीरित्या काम करू शकलो. काकांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं की या जिल्ह्यातले जे पत्रकार आहेत, आता मी अनेक जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, या जिल्ह्यातले पत्रकार फार सुसंस्कृत आहेत की ज्यांनी मला खूप पाठिंबा दिला. मी काम करत असताना मला या सगळ्या पत्रकारांचं मोलाचं सहकार्य राहिलेलं आहे. जसं आमदार साहेबांनी आम्हाला काम करण्यासाठी मोठी शक्ती दिली, ताकद दिली, त्यामुळे आम्ही काम करू शकलो. त्याचबरोबर पत्रकारांचं पण मोठं योगदान आहे. या जिल्ह्यातले पत्रकार मी अभिमानपूर्वक आपणाला सांगू इच्छितो की अत्यंत सुसंस्कृत पत्रकार आहेत, हे बुद्धिप्रामाण्य पत्रकारवाद आहेत आणि त्याचं श्रेय सर्व अशोक काका करमळकरांना जातं. काकांचे मी अनेक भाषणं टीव्हीवर, सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलेली आहेत. तर काकांची मांडणी फार वस्तुनिष्ठ आहे, प्रेरणादायी आहे आणि ते आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारची प्रेरणा दिलेली आहे. काकांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं म्हणजे मूर्ती लहान किर्ती महान आहे. आता या अनुषंगाने एक मी छोटीशी गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. एक राजा असतो, त्या राजाला एकदा असा प्रश्न पडलेला असतो की जगामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे. तो राजा एका त्याच्या धर्मगुरूकडे जातो आणि त्या धर्मगुरूला विचारतो की हे धर्मगुरू, या जगामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे?
तो धर्मगुरू राजाला सांगतो की तू माझी प्रार्थना करतोस, माझ्याशी नतमस्तक होतोस, अर्थात मी सर्वश्रेष्ठ आहे. त्या उत्तरानं राजाचं समाधान होत नाही. पुन्हा तो राजा त्या धर्मगुरूला प्रश्न विचारतो की तुझ्यापेक्षा सर्वश्रेष्ठ जगामध्ये कोण आहे? मग तो राजा त्या राजाला तो धर्मगुरू एके ठिकाणी घेऊन जातो. एका ठिकाणी असं दृश्य असतं की एकदम जीर्ण झालेला वयस्कर माणूस, वृद्ध माणूस, ज्याचा मृत्यू अत्यंत समीप आलेला असतो, तो रस्त्याच्या कडेला झाड लावण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग तो राजाला तो धर्मगुरू सांगतो की जगामध्ये ही सर्वश्रेष्ठ लोक आहेत की ज्याचा मृत्यू अत्यंत समीप आलेला आहे, जवळ आलेला आहे, परंतु आपल्या नंतरच्या पिढीला मधुर आंबे मिळावेत, सावली मिळावीत, इतरांसाठी जे लोक झटतात ते जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. मेणबत्ती स्वतः जळते, इतरांना प्रकाश देते. उदबत्ती स्वतः जळते, इतरांना सुगंध देते. चंदन स्वतः दिसतं, इतरांचं जीवन सुगंधित करतात. असे लोक हे सर्वश्रेष्ठ आहेत. तसंच आमचे काकासुद्धा महान आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत असं मी मानतो. ते स्वतःसाठी जगले नाही, समाजासाठी, समाजाच्या उत्थानासाठी, मार्गदर्शनासाठी सातत्यानं धडपडतात. अशा महान व्यक्तीचा, मार्गदर्शकाचा आज 75वी वाढदिवस साजरा करताना मला मनस्वी आनंद होत आहे. आणि या निमित्ताने मी अशी मनोकामना व्यक्त करतो की 100वा वाढदिवस बरं का शेठ सर, आम्हालाही साजरा करण्याची संधी मिळो आणि काका तुम्हालाही दीर्घायुष्य आणि काका तुम्ही आमच्या 100व्या वाढदिवसाला उपस्थित राहा अशी तुम्हाला विनंती करतो. मित्र, हे शक्य आहे की मी 10 पेपर वाचतो सर्वसाधारणपणे, की चीनमधल्या शास्त्रज्ञांनी प्रयोग केला उंदरावर. उंदराचं जीवनमान 842 दिवस आहे. त्याला इंजेक्शन जे दिलं तिथल्या चीनच्या शास्त्रज्ञानं, त्याचं आयुष्य मर्यादा वाढली, ते 1238 दिवस उंदीर जगलाय. म्हणजे माणूस 130 वर्ष जगू शकतो बरं का काका. त्यामुळं तुम्ही दीर्घायुष्य, हा आम्ही दीर्घायुष्य हो. पण हे दीर्घायुष्य कशासाठी पाहिजे? राष्ट्राच्या हितासाठी पाहिजे. आणि जे काकासारखे जे लोक समाजासाठी दिवस रात्र काम करतात, असंच राष्ट्राच्या हितासाठी आपल्याला दीर्घायुष्य पाहिजे. आपला देश हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे. ज्या वेळेला मागच्या वेळेला अर्थमंत्र्यांनी आपला अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेला 46 लाख हजार कोटीचा अर्थसंकल्प. त्याच वेळेला आपल्या देशावर जे कर्ज आहे ते 2 लाख हजार कोटी कर्ज आहे. हे एक विदारक चित्र आहे. हे नष्ट करण्यासाठी, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्यासाठी, राष्ट्राच्या हितासाठी आपल्याला सर्वांना दीर्घायुष्य लावो अशी या ठिकाणी मनोकामना व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, मनामनातील द्वेष मत्सर घालवूया, प्रेमाचा अंकुर फुलवूया, गोरगरिबांची सेवा करूया, बेरोजगारी नष्ट करूया, महिलांचा सन्मान करूया, आपला भारत समृद्ध बनवूया, आपला भारत समृद्ध बनवूया.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.